आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील तहसील कार्यालयातून evm मशिन चोरीला गेली आहे. याबाबत सोमवारी रात्री सासवड पोलिसांमध्ये फिर्याद देण्यात आली आहे. सासवड पोलीस याबाबत तपास करत आहेत. तर पुरंदर तहसील कार्यालयातून चोरीला गेलेलं evm मशिन हे प्रशिक्षणासाठी असलेलं मशीन असल्याची माहिती निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार संतोष सानप यांनी दिली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय पुणे निवडणूक शाखेकडून स क साधारण बाराव्या महिन्यामध्ये आपल्याकडं जनजागृती प्रशिक्षणार्थ काही ई व्ही एम मशीन प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये चाळीस सी यू होत्या, <clears throat> चाळीस बी यू आणि चाळीस व्ही व्ही पॅट असे एकूण एकशे वीस मशीन आपण तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जे आपलं स्ट्रॉंग रूम आहे, ज्या ठिकाणी त्याच्या लगतच पोलीस कस्टडी आहे, पुन्हा त्या ठिकाणी पोलीस गार्ड बसतात, त्याच्या लगतच्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण त्या मशीन सीलबंद अवस्थेत ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या आपण जनजागृती ज्या आपण लोकांना गावोगावी किंवा बाजारपेठेमध्ये आपण त्यांना ई व्ही एमची माहिती देत असतो, त्यासाठी त्या मशीन आपण त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. साधारण परवा काल सकाळी काल सकाळी अकरा वाज साडेदहा वाजता तर मा मी मला फोन आला. आमचे जे नोडल अधिकारी आहेत, ई व्ही एमचं काम बघतात, प्रशिक्षणासाठी जे अधिकारी नेमलेले आहेत स्वतंत्र, त्यांचा मला फोन आला की मी सकाळी स्ट्रॉंग रूमकडे जात गेलो असता त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उघडं आढळून आलं, म्हणून त्या ठिकाणी कुणी उघडलं आहे का? तर मी त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आलो. त्यावेळेस दरवाजा उघडा होता आणि त्याचे त्याला कुलूपसुद्धा नव्हतं, कुलूप तोडलेल्या अवस्थेत दिसून आलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आत गेल्यानंतर मी जेव्हा पाहिलं, तहसीलदार साहेबांना सूचना दिली त्याबद्दल, आणि आम्ही जाऊन जेव्हा आत पाहिलं त्यावेळेस एक त्याच्यामध्ये कंट्रोल युनिट नव्हतं. तर ते कंट्रोल युनिट अज्ञात चोरांनी चोरल्याचे दिसून आलेले आहे. आणि याबाबतचे फुटेज स्वतः तहसीलदार साहेब, डी वाय एस पी Saheb, P I साहेब यांनी तहसील कार्यालयामध्ये सी सी कॅमेऱ्याचे फुटेज जे आहेत ते पाहिलेले आहेत. त्यामध्ये तीन अज्ञात चोर दिसून येत आहेत आणि याबद्दल रात्री काल उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन सासवडच्या पोलीस चौकीला मी स्वतः गुन्हा दाखल केलेला आहे याबाबत, आणि त्या अज्ञात तीन चोरांना तात्काळ पकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आणि ते मशीन तात्काळ ताब्यात घेण्याबाबत सूचना देण्यात देण्यात आलेल्या आहेत.
तुम्ही म्हणताय की हे प्रशिक्षणासाठी असलेलं मशीन होतं, ई व्ही एम मशीन होतं, ते रेग्युलर वापराचं नव्हतं का?
ई व्ही एम मशीन आहे.
काय सांग?
नाही नाही, आपलं इलेक्शन वापरायचं नाही आहे, ते जनजागृती करण्यासाठी ते शिक्का त्याच्या हेच आहे, लेबलच.
नाही.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.